नमस्कार मित्रांनो, मी सचिन आपलं स्वागत करतो Sachin Gaikwad तंत्रज्ञानाचे शिक्षणपर्व या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, समावेशित शिक्षा अंतर्गत म्हणजेच CWSN कॅटेगरीमध्ये आपल्याला 21 प्रकारच्या दिव्यांग प्रकारामध्ये विद्यार्थ्यांच्या नोंदी घेण्यासाठी प्रशस्त 2.0 ह्या ॲपची निर्मिती केलेली आहे. प्रशस्त म्हणजेच pre assessment holistic screening tools. या ॲपमध्ये आपल्याला हेड टीचर, टीचर, त्यानंतर टीचरची रिक्वेस्ट ॲक्सेप्ट करणे, टीचरला असाइन करणे, त्यानंतर स्टुडंट ॲड करणे आणि पुढे स्टुडंट स्क्रीनिंग करणे याबाबतची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. सर्वप्रथम आपण आपल्या मोबाईलच्या प्ले स्टोअरवर जायचं आहे. प्ले स्टोअरवर गेल्यानंतर सर्चमध्ये इथे प्रशस्त असं सर्च करायचं आहे. 2.0 या लोगोचं Prashast App या ठिकाणी डाउनलोड करण्यासाठी येईल. आपण ते डाउनलोड करायचं आहे. इथे मी डाउनलोड करून घेतलेलं आहे. आता मी ओपन करणार आहे. ओपन केल्यानंतर अशा पद्धतीची स्क्रीन आपल्या समोर येऊन जाईल. यानंतर आपल्याला ऑटोमॅटिक पुढे अशा पद्धतीची स्क्रीन यायला लागेल. हे आल्यानंतर आपल्याला इथे welcome to Prashast pre assessment holistic screening tools याला थोडं सरकवायचं आहे. त्यानंतर गेट स्टार्टेडला आपल्याला क्लिक करायचं आहे. आता इथे लॉग इन करण्यासाठी आपल्याला लॉग इन थ्रू Meri Pehchaan आणि इथे काही फॅक्ट्स दिलेले आहेत, काही क्वेश्चन अँड आन्सर आहे, याचं ई बुक सुद्धा या ठिकाणी आहे. आपल्याला आवश्यकता असेल तर आपण ते या ठिकाणी पाहू शकता. आता आपल्याला हेड टीचरचं लॉग इन कशा प्रकारे करायचं आहे याची माहिती आपण सर्वप्रथम पाहूयात, कारण हेड टीचरलाच अगोदर आपल्याला लॉग इन करावं लागणार आहे, त्यानंतर टीचर, त्यानंतर स्पेशल एज्युकेटर आणि नंतर आपल्याला टीचरची रिक्वेस्ट देणे, असाइन करणे, स्टुडंट ॲड करणे आणि स्क्रीनिंग कसं करायचं याबाबतची संपूर्ण माहिती आपण आज पाहणार आहोत. आता लॉग इन थ्रू Meri Pehchaan यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. आता इथे लॉग इन करण्यासाठी आपल्याला sign in to your account via DigiLocker, आपल्याला सर्वप्रथम इथे डिजिलॉकरचं अकाउंट असणं महत्त्वाचं आहे. आता डिजिलॉकरचं अकाउंट नसेल तर आपल्या चॅनलवर ऑलरेडी डिजिलॉकरचं अकाउंट कसं क्रिएट करायचं याबाबतचा व्हिडिओ आपण केलेला आहे. त्या ठिकाणावरून आपण डायरेक्ट डिजिलॉकरचं अकाउंट अगोदर बनवून घ्यायचं आहे आणि त्यानंतर इथे मोबाईल नंबर टाकून आणि सेट केलेला पिन टाकून आपण इथे डायरेक्ट साइन इन करू शकता. जर आपल्याकडे युजर नेम असेल तर आपण इथे युजर नेम, पिन आणि टाकून आपण इथे साइन इन करू शकता. इथे पिन लेस ऑथेंटिकेशन या चेकबॉक्सला क्लिक करून आपण इथे साइन इन करू शकता. त्यानंतर ऑदर्सचा एक ऑप्शन आहे. इथे सिलेक्ट ID म्हणजे आपल्याला या आधार, पॅन, ड्रायव्हिंग लायसन्स पैकी ID select करून इथे नंबर टाकून पिन टाकून आपण याही तीन प्रकारे आपण इथे साइन इन करू शकता. आता इथे आपण मोबाईल नंबर आपल्याला माहिती आहे, पिन माहिती आहे, त्या पद्धतीने आपण इथे साइन इन करू शकता. इथे साइन इनच्या ऑप्शनच्या खाली इथे साइन अप बटन सुद्धा आहे. आपण डायरेक्ट डिजिलॉकरला जर आपलं अकाउंट नसेल तर आपण या साइन अप बटनाला क्लिक करून इथे मोबाईल नंबर, OTP घेऊन नाव टाकून डेट ऑफ बर्थ टाकायचे आहे, जेंडर सिलेक्ट करायचं आहे, इथे युजर नेम सिलेक्ट करायचं आहे, पिन दोन वेळा पिन टाकायचा आहे, इथे व्हेरीफाय करायचं आहे आणि आपोआप आपलं डिजिलॉकरचं अकाउंट या ठिकाणी क्रिएट होणार आहे. यामध्ये स्पेशल आपल्याला डिजिलॉकरचं ॲप वरून लॉग इन कसं करायचं हे आपण व्हिडिओच्या माध्यमातून पाहू शकाल. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे, तिथून आपण ते पाहू शकाल. आता समजा आपल्याकडे या दोन्ही गोष्टी उपलब्ध आहेत, त्यामुळे मोबाईल नंबर आणि पिन टाकून आपण साइन इन करूयात. आपण मोबाईल नंबर टाकल्यानंतर इथे पिन लेस ऑथेंटिकेशन आणि I consent to term of uses याला क्लिक केल्यानंतर आपल्याला साइन इन करायला येईल. आपण साइन इन करूयात. साइन इन केल्यानंतर आपल्याला इथे पहा ऑटोमॅटिक मल्टिपल अकाउंट्स इथे आपल्याला आलेले दिसतील. आता या मल्टिपल अकाउंट्समधून आपल्याला आपलं स्वतःचं अकाउंट क्रिएट करायचं आहे. आता इथे आपण यापूर्वी आपल्या आधारसाठी, आपल्या फॅमिली मेंबर्ससाठी आपण काही आपला जो मोबाईल नंबर आहे तो दिलेला असणार आहे, त्यामुळे आपलं या ठिकाणावरून अचूक अकाउंट आपलं निवडायचं आहे. जर आपण अकाउंट चुकीचं निवडलं तर त्या नंबरला OTP जाणार आहे जे आपण इथे रजिस्टर केलेलं आहे. आणि आता हे सगळे अकाउंट या ठिकाणी व्हेरीफाईड झालेले आहे, म्हणजे यांचे डिजिलॉकरचे अकाउंट क्रिएट असणार आहे किंवा आधारला त्यांचे लिंक करून इथे ऑलरेडी मेरी पहिचानमध्ये लिंक केलेले आहेत. आता आपल्याला या ठिकाणी आपलं अचूक अकाउंट निवडायचं आहे. आता या ठिकाणी आपलं जे अकाउंट आहे ते आपण अचूक निवडायचं आहे आणि साइन इन या बटनाला क्लिक करायचं आहे. साइन इन केल्यानंतर आपल्याला थोडासा वेळ या ठिकाणी जाऊ शकतो आणि आपल्या रजिस्टर मोबाईल नंबरला आपल्याला एक OTP जाणार आहे. OTP टाकण्यासाठी आपल्याला 10 मिनिटाचा वेळ आहे, त्यामुळे OTP प्राप्त होतो किंवा नाही होतो त्यासाठी आपल्याला 10 मिनिटं वेळ आहे. या 10 मिनिटामध्ये आपल्याला OTP आल्यानंतर आपल्याला OTP टाकायचा आहे आणि साइन इन या बटनाला आपल्याला क्लिक करायचं आहे. साइन इन केल्यानंतर आपल्याला ऑटोमॅटिक आपलं साइन इन झालेलं दिसेल, आपलं नाव या ठिकाणी आलेलं दिसेल. आता आपल्याला आपला ईमेल ॲड्रेस सुद्धा व्हेरीफाय करून घ्यायचा आहे. अचूक मेल ID टाकल्यानंतर त्याला व्हेरीफाय करायचं आहे. त्यानंतर आपल्या डिजिलॉकरच्या मेलवर एक मेल पाठवला जाईल, त्यातील OTP आपल्याला इथे टाकून घ्यायचा आहे. OTP या ठिकाणी टाकायचा आहे. सबमिट या बटनाला आपल्याला क्लिक करायचं आहे.
सबमिट केल्यानंतर आपल्याला या ठिकाणी थोडासा वेळ आपला जाऊ शकेल आणि हे पेज ऑटोमॅटिक रिडायरेक्ट होऊन आपल्याला Prashast App साठी ज्या ज्या गोष्टी लागणार आहेत तिथला आपल्याला आपण या ठिकाणी डिनाय पण करू शकता आणि अलाउ देखील करू शकता. ही माहिती जर चुकीची आली तर आपल्याला या ठिकाणी आपण डिनाय सुद्धा करू शकता. आता याला आपल्याला अलाउ करायचं आहे. याला अलाउ करून घेतल्यानंतर आपल्याला टोटल जी डिजिलॉकरची प्रोसेस आहे ती या ठिकाणी पूर्ण होताना दिसेल. यासाठी थोडासा वेळ जाऊ शकतो. आपल्या नेटवर्कच्या हिशोबाने आपल्याला ह्या गोष्टीसाठी वेळ लागू शकतो. तर हे पेज ऑटोमॅटिक रिडायरेक्ट होईल. आता हे आपल्याला आपलं रजिस्ट्रेशन प्रोसेस पूर्ण झाली असं सांगेल आणि आता आपल्याला या ठिकाणी शाळेच्या अकाउंटसाठी आपल्याला आपल्या हेड टीचरचं नाव या ठिकाणी दिसेल आणि त्यानंतर आपल्याला इथे सिलेक्ट your role असं येईल. इथून आपल्याला रोल सिलेक्ट करायचे आहेत. इथे टीचर दिलेला आहे, स्पेशल एज्युकेटर आणि हेड टीचर. यापैकी आपल्याला सर्वप्रथम हेड टीचरचं रजिस्ट्रेशन करायचं आहे आणि सेम पद्धतीनं टीचर आणि स्पेशल एज्युकेटरचं रोल आपल्याला सिलेक्ट करायचा आहे. पण हेडमास्टरचा रोल सिलेक्ट करायचा आहे, कारण इथे आपल्याला हेडमास्टरचा रोल अतिशय महत्त्वाचा आहे. संपूर्ण जबाबदारी जी आहे ती हेडमास्टरवर दिलेली आहे आणि सेम ॲज टीचर आणि स्पेशल एज्युकेटर आपण या ठिकाणी सिलेक्ट करू शकता. आपला खाली 11 अंकाचा युडायस कोड आपल्याला या ठिकाणी टाकायचा आहे आणि युडायस नंबर, युडायसला लिंक असलेला शाळेचा मेल ID आपल्याला या ठिकाणी टाकायचा आहे. कंटिन्यू या बटनाला आपल्याला क्लिक करायचं आहे. इथे पुन्हा सूचना येते की you are registering as head teacher principal for the school. आपला युडायस नंबर येतो. Do you want to continue this details, याला येस करायचं आहे. येस केल्यानंतर आपल्याला इथे आपल्या हेडमास्टरची टोटल डिटेल्स दिसेल. याला सबमिट करायचं आहे. काही बदल असेल तर एकदा पाहून घ्यायचा आहे. याला सबमिट करूयात. सबमिट केल्यानंतर you have successfully completed your profile, welcome to your personal dashboard असं येईल. म्हणजे आपलं रजिस्ट्रेशन या ठिकाणी पूर्ण झालेलं दिसेल. आता याला आपण क्लोज करूयात. क्लोज केल्यानंतर आपल्याला अशा पद्धतीनं आपलं हेड टीचरचं रजिस्ट्रेशन पूर्ण झालेलं या ठिकाणी दिसेल. हेड टीचरचं नाव या ठिकाणी येतंय, त्याखाली आपल्या शाळेचं नाव सुद्धा आपल्याला या ठिकाणी आलेलं दिसेल. त्यानंतर इथे ओव्हरव्ह्यू दिलेला आहे, ज्यामध्ये total student in the school, total student screen in part 1, total student screen in part 2, auto close किंवा क्लोज बाय स्पेशल एज्युकेटर अशा पद्धतीच्या एक डॅशबोर्ड आपल्याला या ठिकाणी दिसेल. आता इथून आपल्याला जो हेडमास्टरचा रोल आहे यामध्ये इथे मॅनेज टीचर दिलेला आहे, मॅनेज स्पेशल एज्युकेटर दिलेला आहे, असाइन स्क्रीनिंग्स आणि मॅनेज स्टुडंट्स अशा पद्धतीचे रोल्स आपल्याला या ठिकाणी दिलेले आहेत. त्यापूर्वी आपल्याला या होम बटनाच्या शेजारी हे जे प्रोफाईल आहे या प्रोफाईलला क्लिक करायचं आहे आणि आपल्याला इथे जो एक प्रशस्त हेड टीचरसाठी एक प्रशस्त अकाउंट नंबर, एक युनिक ID आपल्याला या ठिकाणी प्राप्त होणार आहे, जो का आपल्याला या Prashast App मध्ये अत्यंत महत्त्वाचा आहे. त्यानंतर आपल्याला इथे आपल्या शाळेची डिटेल्स दिसेल. ही संपूर्ण डिटेल्स आपण या ठिकाणी पाहू शकता. जर school information is not your school असं असेल तर इथून आपण चेंज देखील करू शकता. तर अशा पद्धतीनं आपल्याला हे माहिती पाहून घ्यायची आहे. त्यानंतर आता आपल्याला इथे आपण आपला अपार ID किंवा UDISE code हा ऑटोमॅटिक आपण ऑलरेडी टाकलेला आहे, तो ऑटोमॅटिक येईल. फक्त इथे आपलं चेक करून घ्यायचं आहे माहिती. आपण पुन्हा होम स्क्रीनवर येऊया. होमला क्लिक केलं. आता इथे आपल्याला शिक्षकांना ऍड कसं करायचंय याबाबत थोडक्यात माहिती पाहूयात. आता इथे पहिला ऑप्शन आहे या टू do लिस्टमध्ये मॅनेज टीचर. या मॅनेज टीचरवर गेल्यानंतर आपल्याला इथे पेंडिंग, ऍक्सेप्ट आणि रिजेक्ट अशा पद्धतीच्या तीन टॅब दिसत आहेत. या पेंडिंगमध्ये आता आपल्याला स्टेप बाय स्टेप आपल्याला सर्वप्रथम आपल्या शाळेतील सर्व टीचर्सला याच पद्धतीनं टीचरचा रोल करून आपल्याला प्रत्येकाला अशाच पद्धतीचं एक रजिस्ट्रेशन करायला सांगायचं आहे. त्यानंतर तिथून त्यांचा एक प्रशस्त युनिक ID तयार होईल आणि तिथून ते त्यांना ऍड करतील. याची प्रोसेस आपण पुढे पाहणारच आहोत. जर त्यांनी तिथे ID create केला, UDISE number टाकल्यानंतर इथे त्यांची रिक्वेस्ट ऑटोमॅटिक येईल की ते आपल्या शाळेला जोडले जावेत म्हणून. रिक्वेस्ट ऍक्सेप्ट केलेलं रिक्वेस्ट इथे दिसतील आपल्याला ऍक्सेप्ट मध्ये, आणि ज्या रिजेक्ट केलेल्या रिक्वेस्ट आहे, ज्या चुकीच्या दुसरीकडून आलेल्या असतील, जे शिक्षक आपल्यातले नसतील पण चुकून रिक्वेस्ट आले असेल, ते आपण रिजेक्ट केले या पेंडिंग मधून तर ते रिजेक्ट मध्ये दिसतील. आता आपल्याला आपण हेड टीचर सुद्धा या ठिकाणावरून टीचरला ऍड करू शकतात. या खालील ऍड टीचरच्या ऑप्शनला जर आपण क्लिक केलं तर इथे एंटर टीचर Prashast अकाउंट नंबर, मग जो टीचरनं जो युनिक ID तयार केलेला आहे, जो Prashast ॲपवर त्यांचं रजिस्ट्रेशन झाल्यानंतर त्यांच्यासाठी Prashast ID आपण त्याला म्हणूयात, तो तयार केल्यानंतर तो इथे टाकायचा आहे आणि सबमिट करायचा आहे. सबमिट केल्यानंतर तो आपल्याला टीचर ऑटोमॅटिक या ठिकाणी आलेला दिसेल. आता ही एक प्रक्रिया या ठिकाणी आपण पाहिलीत. आता यानंतर आपल्याला जेव्हा आपण टीचरला रजिस्ट्रेशन केल्यानंतर त्यांना असाइन कसं करायचं याबाबत माहिती पाहणार आहोत. आता सर्वप्रथम आपण आता यामध्ये अगोदर टीचरचं लॉग इन कसं करायचं आणि टीचरनं हेड टीचरला आपल्या स्कूलला रिक्वेस्ट कशी पाठवायची याची माहिती आपण पाहूयात.